रामचंद्राभ्या नमः. हनुमान हनुमान अत्यंत विश्वासी, अनुसरोनी बाणासी, आलानंदी ग्रामासी, जेथे भरतासी निवास.
काय गोड आहे कथा. अरे साधुरत्न भरत जगत चालक जगत प्रभू माझ्या भगवान रामचंद्र प्रभूचा बंधू साधुरत्न भरत, त्यानं बाण सोडला. कोण चाललाय म्हणला, उन्मत्त झाला काय, इंद्र आहे काय, अप्सराला घेऊन फिरतोय की काय, विमानामध्ये पलायन करतोय की काय, असा कुणाला माझ्या साधू भरताला संशय आला. कारण माऊली म्हणतात संशयावनी थोर अंडे पाप नाही घोर, विनाशाची वागुर प्राणी अशी. कारण साधूला संशय येतो. भरत काही साधा सुद्धा होता का? अरे ज्या भरतानं ज्या आईनं त्याच्यासाठी राज्य मागितलं त्या भरतानं त्या राजाचा त्याग केला आणि त्याग करून नंदीग्रामाच्या ठिकाणी आला. आणि नंदीग्रामाच्या ठिकाणी येऊन काय केलं, पादुका डोक्यावर घेतल्या, पादुका माझ्या भगवान रामचंद्र प्रभूच्या. आणि अयोध्येमध्ये शत्रुघ्नाला सांगितलं, बाबा तू अयोध्येचं संरक्षण कर. अशा प्रकारचा असताना विरक्त साधुरक्त भरत त्यानं बाण सोडला. बाण कुठे गेला? हं? माझ्या हनुमानजी कड गेला, पायाला धरलं. हं? आणि पायाला धरल्यानंतर, कारण त्या बाणाला अशा प्रकारची असणारी आज्ञा होती कोणाची, भारताची. जो दुष्ट असेल, दुर्जन असेल, खळ असेल, त्याला त्याला शिक्षा करायची. पण पुढे समोरचा चाललेला मोठा राम भक्त हनुमानजी होते आणि ते मोठ्यानं गजर करीत होते. कोण्या नावाचं? प्रभू रामचंद्र. अहो माझ्या बहिणीनी वाघिणी डोंगरातले आहेत तुम्ही. वाघिणी जशा खडखड गड गरजात्यात तसं गरजायला पाहिजे. इथं पुरुष तर काय सगळे झोपले, आता वाचणारे जाणणारे राहिले, आमचा नंबर कावा येतो. म्हणून माझ्या बहिणीने मोठ्यानं गर्जना करा, प्रभू रामचंद्र. आपल्या तिकडं चिखल बिळा करा जीवाच्या वाढला तिकडं ऐकू गेलं पाहिजे. तिथं उद्या बी जीवाच्या रामायण आहे, उद्या बी उद्या चला. अशा प्रकारचं मोठ्यानं गर्जना झाली पाहिजे. आणि ही गर्जना ऐकून माझ्या भगवान बाबाच्या सुद्धा गडावर कानावर गेलं पाहिजे. समाधी भगवान गडावर आहे माझ्या भगवान बाबाची. आणि कुठं माझ्या भगवान नगरला जिथं नामाविधान माझ्या भगवान बाबाचं दिलं तिथं रामकथा चालू आहे. आणि रामकथा चालू असून मोठ्यानं गजर करते आणि तो गजर माझ्या भगवान बाबाच्या कानावर गेला पाहिजे. मग हे बाण सोडलेला होता, बाणानं साधुरत्न भारताच्या पायाला धरलं आणि पायाला धरून तो बाण आणि असताना ओढू ओढू लागलाय, खाली ओढू लागलाय. काय झालं गा बाळा पुढे बोला.
भरत श्रीरामाचा निज भक्त, भरते भक्ती उल्हासित, आचार्य भक्तीचा भरता भरते निर्मुक्त चराचर.
काय कथा गुरु नाथ महाराजांनी किती सुंदर वर्णन केलंय. भरत भक्तीचा असताना मोठा साधू होता, विरत होता. कारण काय भरताची भक्ती महाराज. आता भक्ती पुढे निघाल आता विषय काय, कारण भरत ज्या ठिकाणी नंदीग्रामाच्या ठिकाणी असताना माझ्या भगवान रामचंद्र प्रभूचं भजन करीत होता, तिथं पशु पक्षी झाड नव नव का ते भूमीचे मार्ग माऊलीची होई सांगे कोमाचे लवलव नाना आचार गौरव सुखीला सुकुलांचे. कारण भरत त्या ठिकाणी होता आणि खाली जमीन सुद्धा राम राम म्हणत होते, भगवंताचं नाम चिंतन करीत होती. झाड राम राम म्हणत होते, भगवंताचं नाम चिंतन करीत होते. पशु पक्षी पक्षी सुद्धा भगवंताचं नाम चिंतन करीत होते. एवढं सामर्थ्य, एवढी शक्ती, एवढी ताकद माझ्या भगवान रामचंद्र प्रभूचा बंधू साधुरत्न भारताच्या ठिकाणी होते रे बाळा. बोला.
भरते भक्ती विस्तारली, भरते भक्ती प्रकाशिली, भरते पालाळली निज भक्ती.
तिनच कडवे काय बघा माझ्या भारताची भक्ती. भारतानं भक्तीचा विस्तार केला, कारण भारतानं भक्तीचा विस्तार केला ना हो, भक्ती पालाळली सगळ्या पृथ्वी तलावर. साधुरत्न भारतानं काय केलं, भक्ती कशी करायची, भक्तीचा अनुवाद कसा करायचा, भगवंताचं नामचिंतन कसं घ्यायचं, हे सगळ्या जगाला शिकविलं. कारण भरत भरत सारखा रामनाम, राम नाम वदोवानी मना झाली समाधानी, म्हणता राम वेळोवेळान जळती पापे अग्निजिवाळा, राम नामाचा प्रताप काय पुढे येईल पाप, शिवदास नाम भ्रमरी आणि आमोद साकी तो काय काय कथा काय गोडी बघा ना. माझा भरत, माझा भरत भगवान रामचंद्र प्रभूचा बंधू साधुरत्न भरत भगवंताचं नाम चिंतन करीत होता बाळा. बोला.
भरत भक्तीचा निज ठेवा, भरत भक्तीचा विसावा, भरत भक्तीचा ओलावा, भक्तीच्या गावा रिगम भरता.
काय गोडी बघा ना, नाथ महाराजाचं रामायण आहे महाराज, काय गोडी. भरत भक्तीचा निष्ठेवा होता, भरत भक्तीचा ओलावा होता, भरत कारण असताना भरती भरत भरतासारखा भक्त भरतच. आणि कुणाचा, माझ्या भगवान रामचंद्र प्रभूचा बंधू साधुरत्न भरत काय गोडी माझ्या भारताची, कुणाबद्दल? आपल्या बंधूबद्दल. अरे बघा ना, रामायण कशासाठी ऐकायचं? कशासाठी ऐकायचं रामायण? भावानं भावावर प्रेम कसं करायचं म्हणून रामायण ऐकायचं. हा, आईचं वडिलाचं, आई वडिलाचा सांभाळ कसा करायचा, आई वडिलाच्या वचनाची पूर्तता कशी करायची म्हणून रामायण ऐकायचं. हा होय, किती गोड आहे. आणि आजचा भाऊ बघा ना, एक भाऊ दुसऱ्याचं, अहो आमच्या इथले, मी तुम्हाला इथलं नाही आमच्या गावचं सांगतो, चौघजण भाऊ सगळे हो ना, गोष्ट नाही गोष्टी नाही त्या खऱ्या खऱ्या ज्या घडलेलं सांगतोय. सगळं सोनं नाणं सगळं सावकारी, तो सावकार मोठा भाऊ. आता त्यांच्या घागरवाडीचे बी आहेत तसल्या करता दोन चार, कारण मोठा भाऊ सावकार, मग सगळं त्याच्याच ताब्यात. मग तिघ भाऊ शेतात काम करायला, मग शेळ्या मागे एक, एक डोऱ्या मागे एक, हा बरोबर आहे ना, एक गाय मागे शेतात दार धरायला एक, आणि हे सावकारी पटका पालपूरचा पेटा असतो वैभवामध्ये. अशा प्रकारची परिस्थिती असताना सुद्धा सगळं ते थोरला भाऊ सांगतो, पण तसं नाही. रामायण ह्याच्यासाठी ऐकायचंय आपल्याला की भावानं भावाचं बरोबर कसं वागायचं. अरे ज्या भारतानं, ज्या कैकई मातेनं मग राजा दशरथाला सांगितलं एका वरानं रामाला वनवास आणि माझ्या भरताला राज्य, अशा प्रकारची मागणी केलेली असताना त्या आपल्या भावासाठी राजाचा त्याग करून नंदीग्रामाच्या ठिकाणी गेलेला भरत काय करतो बाळा बोला?
भरते सत्य सद्भाव, भरते साचार अनुभव, भरते प्रगट रामराव, सर्वत्र पाहो सर्वांशी.
राम राव, काय केलं माझ्या भारतानं? कारण भारतानं भक्ती केली, भारतानं माझ्या भगवान रामचंद्र प्रभूचं चिंतन केलं भारतानं, कारण भक्ती पाळणाली अशा प्रकारची भरती भक्ती माझ्या भारतानंच केली हो. म्हणून भरत साधुरत्न भरत अशा प्रकारचं साधुरत्न लक्ष्मण, रामभक्त हनुमानजी, काय नाव आहे, काय कीर्ती, काय जगात अशा प्रकारचा असताना तो आणि भरत होता बाळा बोला.
भरते अपंगिली भक्ती, भरते वाढविली विरक्ती, भरते पाहिली निज शांती, भूते भोगती स्वानंद.
काय बघा ना, भारतानं भक्तीचा विस्तार केला, भारतानं भक्तीचा पाल्हाळ केला. कारण माऊलीची एक सुंदर ओळ पुन्हा सांगतो, जे जे भेटे भूत ते ते जाणीजे भगवंत, हा भक्ती अवगुणी शीत जाण माझा. कारण भक्तीच तशी, माझ्या भारताची भक्ती कशी होती? कारण ज्याप्रमाणे असताना भगवान रामचंद्र प्रभू बरोबर साधुरत्न लक्ष्मण चौदा वर्ष चौदा वर्ष चौदा दिवस उपाशी हो, निस्ता उपाशी नाही दादा, तो झोपला सुद्धा नाही लक्ष्मण. काय प्रेम आहे भावाचं, भावाबद्दल. जसं ज्याप्रमाणे असताना लक्ष्मण राहिला त्याप्रमाणे असताना साधुरत्न असताना भरत नंदीग्रामाच्या ठिकाणी राहिला आणि त्यानं सुद्धा फळमूळ खाऊनच राहिला, तो सुद्धा उपाशी राहिला. अशा प्रकारची भक्ती माझ्या भारताची होती रे बाळा. बोला
मलयांद्रीच्या ठाई चंदनाची पै झाडी पाही, तेने डोंगर सर्वही केला लवलाही चंदन.
बाई चंदन काय बोर्ड आहे बघा ना. अरे डोंगराच्या ठिकाणी झाडं किती सगळ्यांना खैर बोर आहे चाळीस, पण चंदनाचा सुवास ज्या झाडाला ज्या ज्या लावा मिळाला ते सगळे चंदन रूप होऊ शकतात. तसं माझा भरत नंदीग्रामाच्या ठिकाणी भगवंताचं नामचिंतन करीत होता, माझ्या भगवान रामचंद्र प्रभूची भक्ती करीत होता, विरक्त होता आणि सगळं त्या ठिकाणी अवस्था राममय झालेली होती. पशु पक्षी झाड जमीन सगळं राम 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 आणि तो ते बाळा.
नाही आपण तेथे गेला, नाही उपडोनी आणिला, अंगवात वरोनी गेला, तेने गिरी केला चंदन.
काय गोड आहे बघा ना. चंद्राचा झाड काही दुसऱ्या झाडाला बोरीच्या खैराच्या हिवराच्या झाडाला घेतलं का नाही घेतलं, त्याला काही उपटून त्याच्याजवळ आणून रवलं नाही, पण त्याची सामर्थ्य, त्याची शक्ती, त्याची ताकद एवढी मोठी चंदनाच्या झाडाची की त्यानं सगळं चंदनमय केलं. तसे माझ्या भगवान रामचंद्र प्रभूचा बंधू असताना साधुरत्न लक्ष्मण, लक्ष्मणाची ताकदच एवढी होती महाराज, एवढी भक्ती होती, सगळं रामरूप झालं. नंदीगावाच्या ठिकाणी सगळं राम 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 अशा प्रकारची अवस्था बाळा बोला.
एक वनस्पतीचा बडीवार चंदन केला डोंगर, बकत से चौफेरा सुवास थोर आवरेना.
काय नाथ महाराजानं गोड केलंय, काय रामायणामध्ये लिहिलं हो. एक चंदनाचं झाड त्याच्या सुवासानं सगळा डोंगर चंदनमय करून टाकला.
दृष्टांत कसा आहे बघा ना. तसा नंदीग्रामाच्या ठिकाणी माझा साधुरत्न भरत सगळं असताना आणि नंदीग्राम नंदीग्राम आणि सगळं राम रूप करून टाकलं. अशा प्रकारची अवस्था कुणी बघितली? माझ्या हनुमानजीने त्या बाणाबरोबर खाली येऊ लागली होती. आणि हनुमानजीने हे बघितलं कोणतं हे सगळं जी या अशा प्रकारचं रूप आहे हनुमानजीने बघितलं. हनुमानजीला काय बघायला मिळालं मला बोला.
माझ्या चिरदई भगवंता तो भगवंत मूर्तिमंता, तेने काय नव्हे प्राप्ता सौभाग्य संत त्रिजगती.
काय गोड आहे या ठिकाणी. संताची उपमा दिली पुन्हा.
पुढील वाचक माने महाराज धारूर व गोरख साबळे महाराज कोरेगाव सूचक.
संत संत चरण रजा लागता सहजा वासनेचे बीज जळून जाये, मग राम नामे उपजे आवडी, सुख घडोघडी वाढू लागे. काय काय किती गोडी, हा? काय सुख आहे, काय समाधान आहे, काय आनंद आहे, अशा प्रकारची अवस्था. आणि त्या ठिकाणी कुणी बघितली? माझ्या रामभक्त हनुमानजींनी बघितले रे बाळा.
दृष्टी विषय समजता रामरूपे देखत भरता, दृश्य द्रष्टा दर्शन तेथा सहज होत रामरूप.
कारण माझ्या हनुमानजीने काय बघितलं तिथं? भारताला कोण्या रूपामध्ये बघितलं? पाहण्याचा विषय राम, बघण्याचा विषय राम, आणि बघितलं कुणाला? भारताला राम. राम रूप झाला झाले माझ्या हनुमानजी. कारण राम रूप राहिले आणि रामाचं रूप त्यांनी बघायला मिळालं. अशा प्रकारची असणारी त्या ठिकाणी आणि त्रिपुटी सुंदर वर्णन आलं.
रघुपती राघव राजा राम, पतित पावन सीताराम.